निराउजवा कालव्यातून फाटा चार व पाच आणि सोनके तलावात तात्काळ पाणी सोडावे कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत दीपक आबांची आग्रही मागणी शहाजी बापू व दीपक आबांच्या उपस्थितीत बैठक संपन्न चालू वर्षी सांगोला तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जाहीर करण्यात आला आहे त्यामुळं उन्हाळा आणखी तीव्र होऊ लागला आहे सांगोला तालुक्यातील शेती नागरिक तसेच जनावरांची तहान भागवण्यासाठी निराउजवा कालव्यातून तात्काळ सांगोला व तालुक्यातील फाटा क्रमांक चार व पाच मधून पाणी सोडावे तसेच या पाण्यातून सोनके तलाव भरून घ्यावा अशी आग्रही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील व सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी केली आहे शनिवारी दिनांक चोवीस रोजी पुणे येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सिंचन भवनमध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक संपन्न झाली यावेळी माजी आमदार दीपकाबा बोलत होते या बैठकीला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सह माजी मंत्री आमदार दत्तात्रय भरणे आमदार शहाजीबापू पाटील आमदार समाधान आवताडे आमदार रवींद्र धंगेकर आमदार राम सातपुते यांच्यासह कालवा सल्लागार समितीचे सदस्य व अधिकारी उपस्थित होते कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत पुढे बोलताना माजी आमदार दीपकाबा म्हणाले की आधीच दुष्काळ आणि त्यात जीवघेणा उन्हाळा सुरू असल्याने सांगोला तालुक्यात पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची भीषण टंचाई सुरू आहे जनावरांना चारा आणि पिण्याचं चा पाणी मिळणे दुरापास्त झालंय त्यामुळे निरा उजवा कालव्याच्या पाण्याचे वाटप करत असताना यातून या ची सर्वाधिक गरज असलेल्या सांगोला तालुक्याला तसेच तिसंगी तलावासाठी ताल, प्राधान्याने हे पाणी द्यावे या पाण्यातून सांगोला तालुक्यातील लाखो नागरिक आणि जनावरांना जीवदान मिळणार आहे असल्याचंही शेवटी माजी आमदार दीपक आबांनी नमूद केलं आहे सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा